श्री व्यंकटेश स्तोत्र. या स्तोत्राचा पाठ दररोज करतात. शक्यतो पाठ चालू असता खंड पडू देऊ नये. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जय रंभा सकाळ दैतू प्रारंभा आठवणे तुझे स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाग्वरते विलासिनी ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामी स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना सकळ श्रोतया सज्जना नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक महादोषाशी दाहक तो शून्य वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दया सागरा परिपूर्णा परंज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण किजे. जननी परित्वा पाळिले पित्या परित्वा सांभाळिले सकळ संकटापासून रक्षिले पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जगये सुचले अवघे जनक जनी पण स्वभावे सहजालांग्यसी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना कृपाळुवा लक्ष्मी रमणा मज घालून गर्भाधना अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी आता तुड तुझे पायी घातली मिठी कृपाळुवा जगजेठी अपराध पोटी झाली माझे. माझी या अपराधांच्या राशी भेदून गेल्या गगनाशी दयावंता ऋषिकेशी आपल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध माता काय मानी तयांचा खेद तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी. उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडावे निवडणारे कुचुल्या वृक्षाची फळे मधुर कोठून असतील. आराटी लागे मृदुता कोठून असेल कृपावंता पाषाणाशी कुलमलता कैसी अपरिफुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडलो पाही आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित. समर्थाची एक गरीजे श्वान त्यासी सर्वही देती मान तैसा तुझा म्हणितो तीन हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायंताळी आम्ही भिक्षेची घालून जोळी तेणे तुझी बिदावळी कैसे लाईल गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरवीशी दारोदारी आत पुरुषार्थ मुरारी काय तुझला पयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भगवंता आम्हा लागी कृपणता कोठून आणली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सते अन्य पूर्विले मध्यरात्री ऋषी स्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षण मात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरवीसी जगदीशा कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैसे तुझ नये. अंगीकार या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी अंगीकार केल्या जणी मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ तेणे अंतरी होते विवळ ऐसे सोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडीवार एवढा ब्रह्मांड गोळ थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरले हाला आला तेने निळवळ झाला गळा परी त्यागिले नाही गोपाळा भक्त वत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिणिले वैखरी दुष्ट पतित दुराचारी अधमावनी अधम विषयासक्त मंदमती आळशी कृपण किवसनी मलिन मानसी सर्व काळ सज्जनाशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनाशी निष्ठुर सकळ पामरा मागी पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे.
काम क्रोध मद मत्सर हे शरीर ज्याचे विडाळ काम कल्पनेशी थार दृढ येते केला असे. अठरा बार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिता धरणी चरी जाती गोविंदा. ऐसा पतित मी करा परिपत तू पतित पावन शारंगधरा तुझा अंगीकार केल्या गदाधरा कोण दोष गुण गाणील नीच रतलीला ऐसी तीस कोण म्हणेल दासी लोह लागता परिसाशी पूर्व स्थिती मग कैची. गावीचे होते लेंडोवाळ गंगेशी मिळता गंगाजळ काक विष्ठेचे झाले पिंपळ तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ कन्या देऊन या कुळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अभेर समर्थे केला न पाहिजे. धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी. तुझी या नामाची अपमरित शक्ती तेथे माझे पापे किती कृपाळुवा लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दहन तुझे नाम भवतारण संकट नाशन नाम तुझे. आता प्रार्थना एका कमळापती तुझे नामी राहो माझी मती हेची मागतो पुढत पुढती परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझे अनंत नामे तया माझे अतिसुखमे ती मी अल्पमती सप्रेमे स्मरुनी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्न अनंत केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदूद्वारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तम परेशा नृसिंह वामना भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदि पुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीता गुणज्ञा निजबोध रूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्री वात्सल लांछनधरा भयकृत नाशना गिरिधरा दृष्ट दैत्य संहार करा वीर सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणी वैरागरा मधुर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ती शंख चक्र गदाधरा गरुडवाना भक्त प्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधार्या जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारिया गुणधामा पावा माये समय. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदय प्रगटला ईश त्या सुखाची पार नाही. हृदय आविर्भवली मूर्ती त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवतीथे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमार पादपद्मे सुरेख सरळ अंगोलिका नखे जैसी चंद्रलेखा गोटी व सुनील अपूर्व देखा इंद्र निळाचे परी चरणी वाळे घागरिया वाकी वरत्या गुजरिया सरळ सुंदर पोटोलिया कर्दळी स्तंभाची परी गुडघे मांडिया जानुस्थळ कटीतटी किंकिण विशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळी सोनकळा कटीवरते नाभिस्थान जेथुनी ब्रह्माधारा उत्पन्न उदरी त्रिवळी शोभेगण त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहुली चंद्रमा अधमुख वैजंती करी लखलख विद्युल्लतेचे परी हृदय श्री वत्सल लांछन भूषण मिरवी श्री भगवान तया वर्ते कंठस्थान जयाशी मुनिजन अवलोकिती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिस तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पल्लाची परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरती मुखकमळ हनवटी अत्यंत सुनीळ मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधर अमृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नाशिक जेथे पवनाशी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखती दोन्ही बागी. त्रिभुवनीचे तेज एक वटले बर्वेपण सिगेसी आले दोन्ही पात यांनी धरले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा कर्णद्वयांची अभिनव लीला कुंडलाच्या फाकती कळा तो सुखसळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळे अलौकिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी सोबती झिळमिळ्यांची दाटी त्यावरी मयूर पिच्छांची वेटी ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझी या भक्तिस्तव सगुण रूप झालाशी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा आर्ष भावार्थ माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वर घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुणया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागू करू प्रित्यर्थ गंधाक्षदा पुष्पे भवत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्य रागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कारुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षडोपचारे भगवंत यथाविधी पूजला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागाव्या. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्वारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठ नायका जय जयाजी जगपालका भक्ताशी सखा तू एक. जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी. मज लाग देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार हेची मागणे साचार वारंवार प्राप्तीस असे. हा ग्रंथ जो पठण करी त्यासी दुःख नसावे संसारी पठण मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थ्याचे व्हावे लग्न धनार्थ्याशी व्हावे धन पुत्रार्थ्याचे मनोरथ पूर्ण पुत्र देवनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेशी अत्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई वक्ता लागून व्याधिष्ठिताची पीडाहरण तत्काळ की गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठणे साधावा भोग योगाभ्यासी असी योग पठणे मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी व्यस समस्त ग्रंथ पठणे करुण्या. विद्यार्थ्याशी विद्या व्हावी युद्धी शस्त्रे न लागावी पठणे जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून या. अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनीसे दिजे मन एवढे मागतो वरदान कृपा निधे गोविंदा.
प्रसन्न झाला व्यंकटरमण देवीदासासी दिले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयशी. ग्रंथी धरुणी विश्वास पठण करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुणी करील पठण त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेशी साधन पठण एक मंडळे. पुत्रार्थी तीन मास, धनार्थी आणि एकवीस दिवस, कन्यार्थी आणि षण्मास ग्रंथ आदरे वाचावा. क्षयापस्मार कुष्ठादय रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग. पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त ऐसा बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरिल ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिला कृपा करुणी अनुभवे कळ येईल. गजेंद्रियाच्या आकांताशी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थाशी स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलून या स्वानंद कदा सुखी केले तयवेळी. वत्साचे परिभक्ताशी मोहे पानावे धेनू जैसी मातेच्या स्नेहतुलनेशी त्याच परिघडलेसे. ऐसा तू माझा दातार भक्ताशी घालीशी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषिनी वैकुंठ नायक वरदिला अलौकिक जेणे सुख सकळाशी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदय वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळाशी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठणे मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभासे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठणा करा जावया मोक्षाच्या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देहभावाशी नुरे ठाऊक अवघा चतुर्थभुज देव त्याचे चरणी ठेवूनिया भाव वर प्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितम श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्णम.